लिंबाचे फायदे तर सर्वांनाच माहिती आहे. लोक लिंबाचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने करतात. जेव्हा पोटासंबंधी काही समस्या होते तेव्हा लिंबाचा रसाचा वापर करून दूर केले जाते. लोकांना लिंबाचा रस पिऊन आराम मिळतो.
त्याला काहीतरी नाव द्यायचं म्हणजे मुलांना.
शरीर डिटॉक्स करण्यासाठी आणि चेहऱ्याची स्वच्छता करण्यासाठी लिंबाचा वापर केला जातो.
म्हणजे त्यांना बोलता येईल, कळेल त्यांना नावाने टाकून.
तसेच सकाळी आंघोळ केल्याने आपले दिवसभर फ्रेश ताजेतवाने वाटते. आंघोळ करण्यासाठी आपण साबणाचा वापर न न चुकता करतोच.
तेच ना.
याबरोबर आपण वेगवेगळे इतर काही नैसर्गिक गोष्टीचा देखील वापर करणे प्राधान्य देतो. कडुलिंबाचा पाला, मीठ, गुलाब पाणी, हळद तर फळांचा सुकलेला साली यासारख्या गोष्टी आंघोळीच्या पाण्यात मिसळून आपण आंघोळ करतो.
मुलांना
यापैकी एक म्हणजे लिंबाचा रस. आपण लिंबाच्या रसाने काही थेंब घालून आंघोळ केल्यास त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळतात. रोजच्या जीवनात आपण लिंबाची छोटीशी फोड आवर्जून घेतो. आपणास पोटासंबंधित काही विकार झाले तर आपण लिंबाचा रस पितो. शरीर आतून डिटॉक्स करण्याची, चेहऱ्याची स्वच्छता करण्याचे फेसपॅकमध्ये लिंबाचा रसाचा वापर केला जातो. आपल्या आहारात व इतर समस्यावर लिंबाचा रसाचा वापर केल्यास त्याचे चांगले परिणाम आपणास दिसून येतात. यासोबत आपण रोजच्या आंघोळीच्या पाण्यात देखील लिंबाचा रसाचा वापर नक्कीच करू शकतो. आंघोळीच्या पाण्यात लिंबाच्या रसाचा वापर केल्याने आपल्याला त्याचे कोणते फायदे होतात ते पाहूयात. जर आपली त्वचा तेलकट असेल आणि आपण त्यावर अनेक उपाय करून कंटाळला असाल तर रोज आंघोळीच्या पाण्यात 2 ते 3 टेबलस्पून लिंबाचा रस घालून त्या पाण्याने आंघोळ करावी. कायम आठवडाभर हा उपाय केल्यास त्वचेचा तेलकटपणा दूर होण्यास मदत मिळते. तसेच पाण्यामध्ये लिंबाचा रस घालून आंघोळ केल्यास शारीरिक थकवा दूर होऊन दिवसभर फ्रेश ताजेतवाने राहण्यास मदत होते.
जरा कॅन्टीन खडा आहे.
काही जणांना शरीरातून कायमचा घामाचा दुर्गंध येतो. तसेच येणारा हा घामाचा दुर्गंध यामुळे चार चौघात आपल्याला आळसासारखे वाटते. लिंबाच्या रसात ॲसिडिक तत्व असतात, यासोबत अँटीसेप्टिक गुणधर्म असतात. लिंबाच्या रसाचा नियमित वापर केल्याने शरीरातून येणारी ही घामाची दुर्गंधी कमी करण्यास मदत होते. लिंबामध्ये असणारे सायट्रिक ॲसिड त्वचेवर एखाद्या ब्लीचप्रमाणे काम करते. त्यामुळे त्वचेवरील मुरूम, फुटकुळ्यांचे काळे डाग कायमचे निघून जाण्यास मदत मिळते व त्वचा चमकदार होते. लिंबाचा रस आंघोळीच्या पाण्यात घालून आंघोळ केल्याने त्वचेवर वाढत्या वयाच्या म्हणजेच एजिंगच्या खुणा किंवा बारीक सुरकुत्या कमी करण्यास मदत होते. तसेच लिंबाच्या व्हिटॅमिन सीचे प्रमाण अधिक असते.
त्यामुळे याच्या वापराने त्वचेसंबंधीच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. केमिकलयुक्त साबणाचा वापर करण्याऐवजी आपण जर आंघोळीच्या पाण्यात लिंबाचा रस घालून त्याने आंघोळ केल्यास त्वचा अधिक सुंदर होण्यास मदत होते. त्याला लिंबाचे उपयोग आपण या पद्धतीने करू शकता.